मित्र हो, हे एरंडीचं झाड आहे. याच्यापासून शेतकऱ्याला नगदी पैसे मिळतात याचे बी विकून. आज गुढीपाडव्याचा दिवस, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्र, कशा आहात? स्वस्त राहा, मस्त राहा. मित्र हो, आज मी तुम्हाला एरंड या पिकाबद्दल माहिती सांगणार आहे. एरंड हे वनौषधी तेलवर्गीय आहे आणि याचा मानवी जीवनात फार उपयोग आहे. या याच्या पाल्यापासून कावीळ रोग बरा होतो. याच्या पाल्याचे रस किंवा शेंड्याच्या अंकुराचा रस हे गाईच्या दुधाबरोबर घेतल्यास कावीळ बरा होतो. त्याचप्रमाणे याच्या बियापासून तेल काढतात, ते अनेक उद्योगात वापरतात. त्याचप्रमाणे मानवी आहारात याचा उपयोग केला संधिवाताचा नाश होतो. त्याचप्रमाणे पूर्वीच्या काळी जुलाब होण्यासाठी या तेलाचा उपयोग करत होते. तसेच विविध आजारात तर वापरतात, त्याचप्रमाणे आणि विस अलग अलग रसायनात, तसेच शेतकऱ्याच्या दाढीला चकाकी येण्यासाठी आणि ती वर्षभर टिकवण्यासाठी या तेलाचा उपयोग होतो. तसेच जी ढेप तयार होते तेल काढताना ती शेतीच्या उपयोगात येते आणि सेंद्रिय उत्तम प्रकारे शेतीचे उपयोगी असे सेंद्रिय खत होते आणि ते पिकाचे सर्व गरजा भागवते. मित्र हो, तसेच याच्या जे काड्या आहेत, पूर्वीच्या काळी विहीर फोडण्यासाठी, सुरुंग लावण्यासाठी या काड्याचा उपयोग करत होते. अशी ही बहुउपयोगी एरंड आपणास याविषयी माहिती कशी वाटली ते अवश्य कळून सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा. काही कॉमेंट असल्यास जरूर सांगा. धन्यवाद.